कृष्ण हरी. मी येतोय एक व्हिडिओ घेऊन दिवाळीचा. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज दिवाळीची खरेदी केली, हे पाहू शकता आपण. दिवाळीची खरेदी केली आणि एकदम हलकी केली बरं का, एकदम साधी सिंपल. शेतकऱ्यांची दिवाळी एकदम हलकी सिंपल असते, एकदम सिंपल खरेदी केली. पण त्यावर आज हे गिफ्ट भेटलं आहे, पाहू शकता आपण. दिवाळीचे वर बोनस भेटला आहे, पाहू शकता. गिफ्ट आहे बघा, या गिफ्टमध्ये पोळी, चपाती एकदम अशी छान राहते, मौसूद राहते. आणि त्याच्याबरोबर पाहू बघा, सोनपापडी भेटलेली आहे, सोनपापडीसुद्धा भेटलेली आहे. म्हणजे बघा, दिवाळीच्या बाजार खरेदी केला, त्याच्यावर टिफिन, सोनपापडी एक फ्री भेटली आहे, पाहू शकता. पहा बघा, अशा पद्धतीने झेंडूची फुलं आणलेली आहे. आज लक्ष्मीपूजन आहे ना, आज लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे झेंडूची फुले, पोहे आणि महत्त्वाचा मुद्दा बघा, भडंग, चुरमुरं आणि गुलाबजामुन तर लागत आहे ना तुम्हाला, तर सर्वांना ताई दादांना आवडत आहे का नाही गुलाबजामुन? हे गुलाबजाम आणले बघा. आता हे आपण घरी बनवणार आहे गुलाबजाम. बघा, गुळ आहे, सर्व पदार्थ, डाळी, साबण वगैरे जे लागते ते अगदी पद्धतशीर आणलं आहे वहिनीने. आणि पोहे आणला आहे. आणि एकदम सिंपल साधी दिवाळी आपली हो, कारण कांद्याला मार्केट नाही, शेतकऱ्यांचे हालत खूप बेकार झालेली आहे. पण चला म्हटलं थोडं हलक्यात हलकी, आपल्या पोरासोरा असतात घरी, त्या पोरासोरांना नको आपलं दुसऱ्याच्या घर जाऊन दुसऱ्याच्या तोंडाकडं बघायला नको, म्हणून आपण थोडीशी आपली खरेदी केली आणि झेंडूची फुलं आणली, पाहू शकता. हे अशा पद्धतीने टिफिन भेटले त्याच्यावर, छान टिफिन आहे, भारी आहे वाटतं एकदम, बरं आहे आपलं दिलं आहे त्यांनी, दिलं आपण तरी काय नाही म्हणायचं. आणि सोनपापडीसुद्धा आहे हो. अशा पद्धतीने दिवाळीचा बाजार आपण खरेदी केला आहे. आणि आज संध्याकाळी दिवाळी करून घेणार आहे वहिनी आज हो. उद्या या सर्वांनी दिवाळी खायला आमच्याकडं बरं का. आणि हे सोनपापडी खायला येत असलं तर या लवकर आता.
Thank you, धन्यवाद. सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि कसा वाटला व्हिडिओ, आहे का नाही? छान आहे का नाही सर्व? हां, चला म्हणलं थोडे आपलं घ्यावा थोडासा हे. तर मस्त परिस्थिती नाही घेण्यासारखी, पण आता काय करता, आपले बारीक सारीक मुलं आहे, त्या मुलांना आपण केलं पाहिजे थोडं ना, हो की नाही? बरोबर आहे का नाही? आहे का नाही? कमेंट करून सांगा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि पहा पुन्हा दाखवतो टिफिन भेटला आहे. मला तर खूप छान आवडला बरं का हो. आल्या आल्या वहिनीनं दाखवलं, मी म्हणलं छान मस्त आहे टिफिन, भारी वाटतोय, है ना? है ना, भारी वाटतो है, छान आहे, छान आहे, है ना? हो, भारी भारी भारी. चला, तुम्ही दिवाळी केली का नाही कमेंट करून सांगा. व्हिडिओ बनवा दिवाळीचे भारी भारी. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, आज लक्ष्मी मातेची आज संध्याकाळी पूजा करायची आहे आपल्याला. हो का, हे आता हे आले फुलं आणलेले आहे, याच्या आता आम्ही हार बनवणार आहे घरी. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजनाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सर्वच माझ्या शेतकरी बांधवांना, यूट्यूब फॅमिलीला लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चॅनलला जर कोणी नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल बेल आयकॉन दाबा आणि चॅनलचे सदस्य व्हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.